नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या आधार कार्डवरील मोबाईल नंबर चेंज करायचा असेल, अपडेट करायचा असेल, बदलायचा असेल तर आपल्याला आधार कार्ड सेंटर येथे जावं लागतं. परंतु आधार कार्ड सेंटर येथे गेल्यानंतर जी गर्दी आपण पाहतोय त्यामुळे आपण त्या ठिकाणी आधार कार्डचं काम करत नाही. परंतु मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये तुमच्या स्वतःचा किंवा तुमच्या कुटुंबातील कोणाचाही आधार कार्डवरील मोबाईल नंबर घर बसल्या अपडेट करता येणार आहे, बदलता येणार आहे. आता ते कसं बदलता येणार, नेमकं काय करावं लागेल, कोणती प्रोसेस आहे, कोणतं ॲप वापरावं लागणार आहे, याविषयी A to Z माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मित्रांनो, गुगलवरती माय आधार टाईप करायचं आहे. माय आधार टाईप केल्यानंतर तुमच्यासमोर असा होम पेज येणार. या होम पेजवरती आल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर या ठिकाणी एक ऑप्शन दिसतोय, चेक आधार व्हॅलिडिटी. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नवीन पेज ओपन होणार. या नवीन पेजवरती आपल्याला तुमचा स्वतःचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर खाली जो कॅप्चा दिला आहे हा कॅप्चा या ठिकाणी फिल करायचा आहे आणि खाली प्रोसीड बटन जो दिसतोय यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर नवीन पेज ओपन होणार. या ठिकाणी तुमच्या आधार कार्ड रिलेटेड सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी दिसणार. तुमचं एज किती आहे, तुमचं जेंडर किती आहे, स्टेट काय आहे, त्याचबरोबर तुमच्या आधार कार्डला सद्यस्थितीला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे त्याची शेवटची 4 डिजिट या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहेत. समोर दिसत असलेल्या मोबाईल नंबरच्या ऐवजी आपल्याला दुसरा मोबाईल नंबर लिंक करायचा असेल तर पुन्हा आपल्याला गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती आल्यानंतर आपल्याला टाईप करायचं आहे पोस्ट. पोस्ट हे नाव टाईप केल्यानंतर पोस्टासंदर्भात पहिलीच लिंक या ठिकाणी ओपन होणार आहे. त्यावरती लिंक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. या इंटरफेसच्या तुम्हाला खाली यायचं आहे. खाली एक ऑप्शन दिला आहे इंडियन पोस्ट पेमेंट बँक. या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नवीन पेज ओपन होणार. या पेजवरती आल्यानंतर तुमच्या डाव्या साईडला 3 ऑप्शन दिसतात, यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुढे तुम्हाला सर्व्हिस रिक्वेस्ट म्हणून एक ऑप्शन दिसेल. इथे मी क्लिक करतो सर्व्हिस रिक्वेस्ट. सर्व्हिस रिक्वेस्टवरती क्लिक केल्यानंतर इथे IBPS customer म्हणून एक नाव दिसतंय, यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला नेमकं काय करायचं आहे तर तुम्हाला Aadhar Card Number update करायचा आहे. तर तुम्हाला स्क्रोल करून खाली यायचं आहे आणि या ठिकाणी आधार अपडेट म्हणून एक ऑप्शन दिसेल, आधार मोबाईल अपडेट. यावरती क्लिक करून खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर या ठिकाणी जेवढीही डिटेल्स दिले, जेवढीही माहिती दिलेत, ही स्वतःची माहिती असते, तर ही सर्व माहिती तुम्हाला व्यवस्थित न चुकता खरी माहिती भरायची आहे. या ठिकाणी स्वतःचं नाव टाकायचं आहे, लास्ट नेम टाकायचं आहे, तुमचा सद्यस्थितीचा जो मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर टाकायचा आहे, तुमचा ईमेल ID टाकायचा आहे, ॲड्रेस तुम्हाला टाकायचा आहे, दोन्ही लाईनमध्ये ॲड्रेस टाकायचा आहे, त्यानंतर स्वतःचा पिनकोड नंबर टाकायचा आहे.
त्याचबरोबर नियर बाय तुमचं जे पोस्ट ऑफिस आहे हे पोस्ट ऑफिस तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. पोस्ट ऑफिस सिलेक्ट केल्यानंतर तुमचं जिल्हा किंवा तुमचं सर्कल किंवा स्टेट, पोस्ट हे सर्व या ठिकाणी दिसेल आणि इथे तुम्हाला टर्म अँड कंडिशन दिल्यात. ह्या सर्व टर्म अँड कंडिशन आम्हाला ॲक्सेप्ट आहेत असं मानून या ठिकाणी जो कॅप्चा दिलाय हा कॅप्चा तुम्हाला या ठिकाणी फिल करायचा आहे आणि पुन्हा तुम्हाला सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमची जी रिक्वेस्ट आहे ही रिक्वेस्ट सबमिट होणार आहे. सक्सेसफुल तुम्हाला या ठिकाणी मेसेज येणार आहे, your submission has been successful असा मेसेजचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून ठेवायचा आहे. ज्यावेळेस तुमच्या आधार कार्डवरील मोबाईल नंबर अपडेट करण्यासाठी जेव्हा लोक येतील त्यावेळेस मात्र तुम्हाला हा मेसेज त्यांना दाखवायचा आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही सर्व फॉर्म भरल्यानंतर तुमची अपॉइंटमेंट बुक होते. तुम्हाला मेसेज आलेला असतो सक्सेसफुल, परंतु मित्रांनो तुमची अपॉइंटमेंट एक डेट एक टायमिंग फिक्स होतो, त्या संदर्भात तुम्हाला मेसेजसुद्धा येतो आणि तुमच्या आजूबाजूला जे पोस्ट ऑफिस असतात त्या पोस्ट ऑफिसमधील जे आधार काम करणारे जे ऑपरेटर असतात किंवा जे मुलं किंवा जे सुपरवायझर असतात त्यांची नेमणूक याच कामासाठी झालेली असते. त्यामुळे ते लोक त्या दिवशी ज्या दिवशी तुमची अपॉइंटमेंट असेल त्या दिवशी तुमच्या घरी येणार आणि तुमचं थंब किंवा बायोमेट्रिकच्या पद्धतीने तुमच्या म्हणजे जसं आधार कार्ड सेंटरला जसं काम केलं जातं सेम त्याच पद्धतीने ही लोकं तुमच्या घरी येऊन तुमचं आधार कार्डचा मोबाईल नंबर हा बदलणार आहेत किंवा वेगळ्या पद्धतीने लिंक करून देणार आहेत. त्यामुळे तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही आहे, घर बसल्या हे सगळ्या गोष्टी तुम्हाला करता येणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर बदलायचा असेल, चेंज करायचा असेल, अपडेट करायचा असेल तर नेमकी काय केलं पाहिजे, कोणत्या पद्धतीने तुम्हाला जावं लागणार आहे याविषयी A to Z माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. मित्रांनो व्हिडिओ अतिशय महत्त्वाचे असल्या कारणाने महाराष्ट्रातील सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.